कांद्याचं रेट लय पडले तो 8 आणि 10 रुपये पट्टीनं. शेतकऱ्यांना कसं करायचं? फोन कोणाचा आला? बरं, हां.
हॅलो.
हां, हॅलो.
आडतवाले बोलताय का?
हां हां, कोण आहे?
कांद्याचे आडतवाले.
कोण आहे, कोण आहे? नाव सांगा की तुमचं.
अहो, पाचेगावनं बोलतोय.
बरं, बोला बोला बोला.
काय रेट काय कांद्याचा आता?
कांद्याचा रेट आता आहे की बघा, आहे की जमवून घेऊ की, या घेऊन तर या.
मंडई तर चालू आहे का तुमची?
होय होय, चालू आहे, रोज असते. कालची पट्टी गेल्या बघा 10-12 रुपयानं.
आता काय रेट आहे?
आता रेट आहे, जमवून देऊ की, या.
अहो, अगोदर रेटचं ठरवा.
बर, कांद्याला देऊ भाव बघा एक 200 रुपये.
आ?
200 रुपये देऊ की.
नक्की देणार का?
हो हो, 100% देणार. एकदा आपाचा शब्द म्हणजे खाली पडू देत नाही मी हो. हां.
बर बर बर, अरे वा.
हां.
200 रुपये म्हणजे चांगला दर आहे की हो.
अहो, आपली आडतच तशी आहे, रेट चांगलाच देणार आम्ही तुम्हाला. शेतकऱ्याला आम्ही खुश करणार, आम्ही प्रयत्न करणार.
हम्म.
काय?
मग का?
हां, बरं, ते अजून आपल्याला दुसरे एक पाहिजे होतो. ॲडवांटा मका आहे का आपल्याकडे?
आहे की हो.
बर.
500 पोती आहे बघा.
बर.
दर 500 पोती आहे, दर कसा देणार?
बर बर बर. ॲडवांटाचा रेट जरा बरा आहे, 100 रुपये देतो की तुम्हाला.
नक्की देणार का?
हो हो, 100 देतो की.
बघा, नाही तर फसवचाला. आम्ही गरीब माणसं आहे, शेतकरी, नाही तर फसवचाला.
नाही. नाही नाही, फसवायचा काय विषय आहे हो.
गरीब माणसं आहे हो, शेतकरी लय हाल बेकार आहे ते. अगोदर रेट ठरवलेला बरा.
नाही, बरोबर आहे. आम्ही बी शेतकरीच आहे. आम्ही बी माहिती आहे, रात्री 10 आणि 12 वाजता दार धरायला जातोय, मोटर चालू करतोय, या दिवसभर ऊन असतं या, आम्हाला बी कळतंय हो.
हां.
हां, पुढं बोला, पुढं बोला.
बर बर बर, मकाचा दर पण चांगला आहे. कधी आणू मग?
हां, या की 2-3 दिवसात घेऊन.
आ?
2-3 दिवसात घेऊन या.
किती पाहिजे मका तुम्हाला?
कसं झालं आहे माहिती आहे का, आता सांगू का तुम्हाला, मकान कांदा आम्हाला लय नाही पाहिजे, थोडं पाहिजे हो.
हम्म.
हां, थोडं पाहिजे.
थोडं म्हणजे किती पाहिजे?
एक 10 किलो कांदा आणि 10 किलो मका आणा की.
सांगा. 10 किलो कांदा आणि 10 किलो मका.
हां.
अहो, काही येडबेड झाला काय तुम्ही? 10 किलो आणि 10 किलो मका कांदा आणून देते देऊ कुठं? असलं कसलं आडात आला तुम्ही?
तुम्हाला तुम्हाला मका इकायची आहे का आमची माप काढायला आहे?
अहो, माप काढायसारखं काय? तुम्हाला रेट चांगलं किती आणू म्हणून विचारतोय.
अहो, माझ्या पोराचं लग्न झालं 2 वर्ष.
अहो, पण तुम्ही ऐकून घ्या, तुम्ही आडतवाले माणसं, तुमची मोठी आडत आणि तुम्ही 10 किलो कांदा आणि 10 किलो कांदा आणायला सांगताय म्हणल्यावर मग कसलं म्हणाय तुम्हाला आडतवालं?
एक बोल की. अहो, झालंय कसं सांगू का तुम्हाला, माझ्या पोराचं लग्न झालंय 2-3 वर्ष झालं.
हम्म.
त्याला होई नाही पोरग, म्हणून त्याला जरा कांदा बिंदा चारावत म्हणून कांदा आम्हाला एक 10 किलो पाहिजे तर मका एक 10 किलो पाहिजे, तो भरडा करून चारायचा आहे त्याला.
हम्म. राव, तुमच्यासारख्या आडतवाल्यासनीला सापाचं मुडकं चेचल्यावर चेचायला पाहिजे तुमची बी मुडकी.
का आमचं मुंडकं आहे तुम्हाला काय झालं?
मग काय राव, काय नीट बोला की जरा व्हायचं काय असलं मग काय?
ही काय पद्धत असते का राव तुमची? तुम्हाला काय इकायच एका नाही कुठे नेऊन तिकडे इकायच इकडं मी कुठे बी घेतो कांदा.
अहो, एकाय जर नाही एकाय ते आमची आम्ही ठरवू ना. तुमचं काय असलं बोलाय काय? 10 किलो मका आणि 10 किलो कांदा. आमची बी इथं 500 पोती मका आणि 5-6 4-5 टन कांदा आहे आणि तुम्ही 10 किलो मागताय.
मग असं करा तुम्ही, हॅलो हॅलो, गावाले तुम्ही असं करा, 10 किलो कांदा मला द्या, 10 किलो मका द्या आणि राहिलेलं कांदा तुमच्या पोरांना चारा आणि भरडा पण तुमच्या पोरांना लावा.
ते कळतंय की आम्हाला.
हां, चारा चारा, रस बीस पाजा त्यांना.
अहो, ते आम्हाला कळतंय.
हा, रस पाजा रस.
ते काय काय
काय कळतंय तुम्हाला? तुम्हाला कळायचं कांदा कशा पाय चारा जाते तुम्हाला माहीत असतं तर तुम्ही असं बोललं नसता.
काय बोलाय ना, आमच्या आम्हाला कळतंय ना ते काय करायचं काय नाही ते. तुम्ही पुढचं कशाला सांगायला लागलाय? तुम्ही 10 किलो कांदा आणि 10 किलो.
अहो, तुम्हाला एवढं जर कळत नसलं कांदा का चारते ते, तुम्ही पोगो बघा जावा पोगो.
अहो, ते पोगं बघायचा का काय बघायचं ते आमच्या आम्ही ठरवतो.
बर, तुमचं म्हणणं काय आहे मला सांगा नक्की.
अहो, तुम्ही अगोदर आडतवाला म्हणताय 10 किलो कांदा आणि 10 किलो मका मागताय म्हटल्यावर काय तुम्हाला सांगायचं आहे मग?
अहो अहो, येडपट आहे काय तुम्ही? कोण आडतवाला, कोण 10 किलो कांदा मागतंय, कोण 20 किलो मागतंय? तुमचा रॉंग नंबर लागलाय.
अहो, अगोदर सांगायला मूर्ख बीर काय काय तुम्ही?
अहो, तुम्ही असं का बोलताय हो?
हा, तुम्ही शेतकरी चेष्टा लावल्या काय?
नाही नाही नाही, शेतकरी काय, आम्ही बी शेतकरीच आहे, पण तुम्ही असं असं मूर्खावानी बोलू नका.
मग काय? कशा शेतकरी तुम्हाला? अहो, तुम्ही शेतकरी असता तर असलं ते चेष्टा केली नसती शेतकरी तुम्ही.
तुम्ही असं तुम्ही असं मूर्खावानी बोलू नका.
मूर्ख आहे तुम्ही राव.
सगळ्या सगळ्या गोष्टी समजून घ्या. आम्हाला कांदा पाहिजे तर मका पाहिजे. तुम्हाला जर शिल्लक राहत असलं तर तुम्ही तुमच्या मुलांना चारा, कोणाला गावाला वाटा, आम्हाला त्याचं काय देणं घेणं आहे?
अहो, ते चारायचं न चारायचं आमच्या आम्ही ठरवू की तुम्ही का शेतकरी चेष्टा कशाला करताय तुम्ही?
नाही नाही, चेष्टा कशाला करतोय आम्ही?
मग काय चेष्टा नाही तर काय? 10 किलो कांदा.
तुम्हाला रॉंग नंबर सांगितला, तुम्ही म्हणताय ही झालं ते झालं, कांदा घ्या. रॉंग नंबर लागलाय, कुठं आडतवाला आहे?
अहो, तुम्हाला अगोदर सांगायला येत नाही रॉंग नंबर लागलाय म्हणून.
अहो, कसं सांगायचं? आमचा नंबर कोणा आमच्या कामाचा आहे तर बघायचं का? तुमच्यासाठी रॉंग नंबर म्हणून सांगत बसू, आम्हाला दुसरं काय कामं नाही ते काय?
अहो तुम्हाला अहो, पण तुम्हाला विचारलं होतं आडतवाला का, तर तुम्ही होय म्हणला.
कधी म्हणलो? अजिबात होय म्हणलो नाही. बघा तुम्ही, माझ्या फोनमध्ये रेकॉर्डिंग होते, दाखवू का तुम्हाला?
होय म्हणला हा.
मी अजिबात होय म्हणलो नाही.
आमच्याही फोनवर होतं. होय होय होय.
हां, ठेवा फोन, लय शान झालाय तुम्ही.
साहेब, ठेवा फोन.
ठेवा फोन. तुमच्या जे कुठं आडतवाला आहे का नाही त्याच्याकडे नेऊन घाला जावा कांदा, चांगलं रेट आहे त्यांचं.
कुठला आहे तुम्ही?
तसं तुम्हाला 200 रुपये किलो कांदा आणि 100 रुपये मका पाहिजे तर सोलापूरच्या मार्केटला नेऊन घाला जावा, तेवढं रेट चांगला आहे तर.
तुम्ही कुठून बोलताय सांगा अगोदर. अहो, ते आम्ही घालतो, घालायचं न घालायचं आमची आम्ही ठरवतो. तुम्ही कुठून बोलताय सांगा फक्त.
हाय हाय, आम्ही तारमखोऱ्यात राहतो, या.
तुम्हाला शेतकऱ्याला हिसका दाखवतो तुम्हाला. सांगा तुम्ही कुठं आहे ते.
आम्ही तारमखोऱ्यात राहतो, या. या बघतो या.
आलो आलो आलो, बघतो तुम्हाला, बघतो कसं बाजार आहे बाहेर निघताय बघतोच तुम्ही.
हाय, आमच्या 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 घरची बी आहे ती माणसं, या बघू.
काय बघताय तुम्ही?
हा, या या या.
शेतकऱ्याचा हिसका तुम्हाला कुठं माहिती आहे अजून?
तुम्ही
शेतकऱ्याला लय लय दांडगा हिसका असतो.
तुम्ही काय करायचं इसकन हे घरात घालत बसा इसक. ठेवा फोन, ठेवा फोन.
बघा तुम्ही. हा ठेवा.
मोठं बोलायला लागलाय तुम्ही.
आलो आलो, ठेवा तुम्ही.
तुम्हाला बघून बघून फोन लावायला येत नाही आणि तुम्ही लागला सांगायला.